बाळप्पाच्या बेंबीतून रक्तस्राव. बाळप्पामध्ये एकदा रक्तस्राव होऊ लागला. तेणेकरून तो फार आजारी झाला. जागेवरून उठवेना. एक दिवस एकतर फारच रक्त वाहू लागले व काही वेळात त्यातून एक कागदाची पुडी निघाली. ते उघडून पाहतो तर त्याला काही काळी पदार्थ दृष्टीस पडला. तो त्यांनी पाच चार अस्मींचा दाखविले. त्यांनी आश्चर्य वाटले. त्या बाळप्पा असे स्मरण झाले की 3 वर्षाच्या मागे स्वापऱ्याच्या भरवाड्याच्या एक त्वेष्टाने कानवल्यातून विष घातले तेच असे असावे. यावरून असे वाटते की स्वामी समर्थाच्या आपल्या भक्ताचे कोणत्या ठिकाणी कसे संकट निवारण करतील हे कोणास कळत नसे. असो, बाळप्पा अंमल बराच असला व तसे आणखीन 2-4 चमत्कार त्यांच्या अनुभव झाल्यानंतर त्यांनी स्वामी त्यांची दिवसेंदिवस जास्त भक्ती स्वामी चरणी बसू लागली. पूर्वी चोळप्पाच्या कार्यकर्ते चोळप्पाच्या आपल्या कमरेस गंधाचा रवा ठेवत असे. तो दगडावर उघडून जेथे महाराज स्नान करतील तेथे तो कपाळाला लावीत असे. पुढे बाळप्पा अंमल सुरू झाल्यावर मग बाळप्पा सर्व तयारी ठेवत असे. ज्या ठिकाणी महाराज स्नान करीत त्या ठिकाणी ऊन, पाणी, केशर, कस्तुरीचे गंध व नैवेद्यास एक वाटीभर खीर. महाराजा राहण्याची जागा एकच नसून कधीकधी रानात, मशीद, महारवाड्यात, देवळात, कोणत्याही घरी, रस्त्यात अगर शेतात भलत्याच ठिकाणी शौचात बसावे, भलत्याच ठिकाणी स्नान अशी स्थिती असे. चैत्र वैशाख 2 महिन्याच्या स्त्री आचरण केशराची उटी घालावी लावीत. तिसऱ्या परी एक वाटीभर अन्न अंबरास किंवा ज्या दिवसात जे असेल ते वाटीभर द्यायचे. वाटीपेक्षा जास्त मात्र महाराज कधी घेत नसत. गणपतरावाने स्वयंपाक करावा, नरसाने पाणी तापावे, सुंदरबाईने भरवावे, श्रीपद भटांनी पूजा करावी, बाळाप्पाने सर्व जिन्नस आपल्या ठिकाणी बाळगून वेळेच्या वेळी व्यवस्था पाहावी अशी काय वाटली असत. बाळप्पा पाणी आणण्याची लाज वाटत असे. एक दिवस महाराज माझे निर्लज्जो गुरुसन्नद्धौ हे ऐकून बाळप्पांना लाज वाटून दिली.